ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भाजपच्या नूतन सोलापूर शहराध्यक्षपदी Rohini Tadwalkar यांची निवड करण्यात आल्याचे परिपत्रक भारतीय जनता पार्टीच्या वतीने काढण्यात आले. रोहिणी रामचंद्र तडवळकर या लहानपणापासून राष्ट्रसेविका समिती तसेच महाविद्यालयीन काळात विद्यार्थी परिषदेच्या कामात अग्रभागी होत्या. महाविद्यालयीन आणि शैक्षणिक आंदोलनामध्ये मोठा सहभाग होता. 1992ला सोलापूर महापालिकेला शुक्रवार पेठ परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या नगरसेविका म्हणून त्या निवडून आल्या होत्या. 1992 ते 1997 नंतर महापालिका परिवहन समिती सदस्य, 2002 ते 2007 पुन्हा तुळजापूर वेस बाळीवेस परिसरातून नगरसेविका म्हणून निवडून आल्या. 2012 ते 2017 या काळात नगरसेविका आणि विरोधी पक्ष नेता, भारतीय जनता पार्टी महिला आघाडी शहराध्यक्ष म्हणून देखील त्यांनी काम पाहिले. त्याचप्रमाणे शुक्रवार पेठ भागात राणी लक्ष्मीबाई महिला पतसंस्थेच्या माध्यमातून या भागात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक या क्षेत्रातही आपल्या कामाचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. याशिवाय पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठ सोलापूर राज्यपाल नियुक्त सिनेट सदस्य म्हणून त्यांनी कार्यरत आहेत. महाराष्ट्र स्तरावर अपंग कार्यक्षेत्रात त्यांच्या कामाची नोंद आहे. रोटरी मूकबधीर विद्यालय सोलापूर येथून प्राचार्य म्हणून त्या निवृत्त झालेल्या आहेत.